You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, A T V news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
गणेशोत्सवानिमित्त ahmednagar शहरातील कोठला घासगल्ली येथील शिवमित्र मंडळ नेहमी समाज उपयोगी कार्यक्रम राबवत असतात. यंदा गणेशोत्सवानिमित्त मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत सातपुते यांच्या संकल्पनेतून अनेक कार्यक्रम राबवले. तर सातव्या दिवशी मंडळाच्या माध्यमातून भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते वर्चस्व ग्रुपच्या संस्थापक अध्यक्ष सागर मुर्तडकर आणि राजू शेठ सानप यांच्या हस्ते मंडळात गणरायाची महाआरती करून भाविक भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी सोनू घोरपडे, संकेत दिवटे, मुक्तार पठाण, रोहित शिंदे, चेतन ढगे, प्रकाश लोखंडे, अमोल खोमणे, शशिकांत घोरपडे, लंग्या घोरपडे, श्रीकांत सातपुते, गणेश सातपुते आदी मान्यवर उपस्थित होते.
अ, कोटला परिसर येथे कोटला परिसर येथे भ- भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या उपस्थित सागर भाऊ मुर्तडकर आणि सर्व पदाधिकारी, मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते आणि हा कार्यक्रम एकदम जल्लोषात आणि आनंदात, आनंदाच्या वातावरणात संदू सर्व सर्व ब- बंधू भगिनींच्या उपस्थितीत अ, पार पाडला. याबद्दल मा आम्ही न- सर्व ब- भगिनींना, बंधूंना अ, या गणपतीच्या शुभेच्छा देतो आणि असं सर्व महिलांनी या सहभाग घेत जावा प्रत्येक कार्यक्रमात, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये. अजून आनंद द्विगुणित होऊन जाईल आमचा स- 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 समाजाचा.
मंडळ, या मंडळाचे अध्यक्ष अ, चंदूभाऊ यांनी, चंदूभाऊ सातपुते आणि दिवटे यांनी गणपती उत्सवानिमित्त तीर्थप्रसादाचं वाटप के- वाटपाचा कार्यक्रम ठेवून एक चांगला उपदेश अ, समाज बांधवांना दिला आहे आणि असेच उपक्रम त्यांनी वारंवार करावा ही सदिच्छा देतो आणि गणपती उत्सवानिमित्त खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
प्रतिनिधी आयनुल शेख, A T V news, Ahmednagar.